खासदार सुप्रिया सुळेंचा मोबाईल हॅक झाला, नेमकं घडलं काय? दौंडमधल्या या शिवस्वराज्य यात्रेच्या दरम्यान सुप्रिया सुळेंनी पोलिसांना बोलावून घेतलं. कार्यक्रम सुरूच होता. मेहबूब शेख यांचं भाषण सुरू होतं आणि त्याच दरम्यान सुप्रिया सुळेंनी त्यांचा फोन जयंत पाटलांना दाखवला. जयंत पाटलांना त्यांनी एक मेसेज पाठवला होता, परंतु जयंत पाटील यांनी त्यावर काही अभिप्राय देण्याच्या पूर्वीच सुप्रिया सुळे यांच्या मोबाईलच्या टिक हिरव्या झाल्या आणि नमस्कार म्हटल्यानंतर पलीकडून आपोआपच नमस्कार ताई असा एक मेसेज आला. खरं तर हा मेसेज जयंत पाटील यांनी पाठवलाच नव्हता. त्याचबरोबर अनेक काही लोकांना ज्यावेळी सुप्रिया सुळे यांनी त्यांचे मेसेज पाहिलेले नव्हते त्या प्रत्येक मेसेजला हिरवी टिक म्हणजेच ते मेसेज पाहिले गेल्याचे दिसून आले. सुप्रिया सुळे यांच्या लगेच लक्षात आले की आपला मोबाईल हॅक झालेला आहे आणि त्यामुळंच दौंडच्या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेदरम्यानच सुप्रिया सुळेंनी पोलिसांकडे याची तक्रार केली. त्यांचा मोबाईल आणि व्हॉट्सॲप हॅक झालेला आहे. सुप्रिया सुळेंचं मोबाईल आणि व्हॉट्सॲप हॅक हॅक होत असेल तर इतरांची गणना काय, अशा स्वरूपाचं प्रतिक्रिया सामान्य कार्यकर्त्यांनी देखील व्यक्त केली. या दरम्यान भाषणात देखील सुप्रिया सुळेंनी आपला मोबाईल आणि व्हॉट्सॲप हॅक झाल्याची माहिती ट्विटरद्वारे दिली. एक महत्त्वाची गोष्ट अशी की सुप्रिया सुळे यांची मोबाईल आणि व्हॉट्सॲप हॅक झाल्यानंतरची प्रतिक्रिया अशी होती की तसंही माझ्या मोबाईलमध्ये वेगळं काही नसतंच, तसेच काही राजकीय संवाद देखील नसतात, त्यामुळं हॅक करून काय उपयोग नाही. परंतु राजकारण किती खालच्या पातळीवर गेलं आहे याचा हा नमुना असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली होती. हे दरम्यान या हॅकिंग प्रकरणामध्ये दौंड पोलिसांनी पुढं काय केलं हे समजू शकलं नाही, मात्र हे प्रकरण सायबर पोलिसांकडे सोपवलं गेल्याचं समजतंय. एकूणच सुप्रिया सुळेंसह विरोधी राजकीय पक्ष पुन्हा आणखी सत्ताधाऱ्यांच्या रडारवर आलेत का, अशी या निमित्तानं चर्चा निर्माण झाली आहे. व्हिडिओ.